बिबट्याला आणि त्याच्या बछड्याला आपण या शेतामध्ये पाहिलात?
मी कंप्लीट सकाळी 8 वाजता शेतामध्ये आलो. शेतामध्ये आल्याच्या नंतर मी माझ्या वगारीला चारा पाणी केला. चारा पाणी केल्याच्या नंतर मी सरळ घरी निघालो होतो. घरी निघाल्याच्या नंतर माझ्या डिपोपासून मला इकडे ह्या शेतामध्ये बिबट्या आढळल्यास आला आणि मी बघितल्याच्या नंतर आता आपलं कोणाला खरं वाटतंय न वाटतंय व जगाला जागृती करण्याकरिता मी माझ्या मोबाईलमध्ये लांबून झूम करून व्हिडिओ शूट केला आणि ती दाखवला आम्ही.
आणि आज जे कलंबर आणि वडेपूर सर्कलमध्ये जे लोक जे म्हणत आहेत सोशल मीडियावर अफवा आहे आणि आज जे तुम्ही स्पॉटला तुम्ही त्यांना कॅमेरा टिपलात त्यावेळेस तुम्हाला ते क्षण कसा वाटला?
ते क्षण असा म्हणजे एकदम भयभीत क्षण होता आणि हे खरंच 100% हे खरं आहे आणि हे काय म्हणजे चुकीचं हे नव्ह, मेसेज नव्ह, बिबट्या आपल्या इकडे आलेलाच आहे.
आणि आज निळा परिसरामध्ये आज तुम्ही स्वतः बिबट्याला पाहिल्यानंतर गावामध्ये का दौंडी वगैरे दिलात का, पारावर वगैरे मध्ये का डांगोरी वगैरे दिलात का, कसं म्हणजे गावामध्ये प्रबोधन कसं झालं का?
हो, हो, इथं वन विभागाचे अधिकारी आले होते. त्यांनी सांगितलं आम्हाला सतर्क राहा, सावध राहा आणि गावामध्ये ते महिलांना एकत म्हणजे एकटं सोडू नका आणि गावामध्ये अलाउसिंग करून सांगा आणि सतर्क राहायला सांगितले.
वन विभागाने याच्यावरती काही कारवाई करण्याचे तुम्हाला आश्वासन दिले का?
हो, आणखी काही का आश्वासन दिले नाही. म्हणजे आम्ही तर हा म्हणले कट्टीबद्ध, आणखी काही आढळल्यास तर आम्हाला कॉल करा, आम्ही यायला तयार आहोत.
नाही, याच्याबद्दल काही पाहणी वगैरे केली का वन
हा, पाहणी केली, वन विभागाने पाहणी केली.
पाहणीमध्ये काय निष्पन्न झालं?
पाहणीमध्ये त्यांनी आम्हाला एवढं सांगितलं व्हिडिओच्या माध्यमातून की हा बिबट्याच आहे, सावध राहा. 2 दिवसात म्हणजे एकच दिवस राहू शकतो तो कुठे पण, ते कुठं बी असं म्हणजे चालत फिरत राहतो.
नाही, त्यांच्याकडून काही सुविधा तुम्हाला पुरवण्याबद्दल काही सूचना दिल्यात का?
हो, सूचना दिल्या ना.
काय सुविधा देणार आहे?
आमचे अधिकारी इथं फील्डवर आहेत म्हणले, जर ते आढळलं काही झालं तर मग आम्हाला तुरंत फोन येईल, आम्ही त्याचा बंदोबस्त करू.
नाही, त्यांनी जसं की जंगलामध्ये पिंजरा लावून रेस्क्यू करतात तसं काही केलेलं आहे का तुमच्या भागामध्ये?
नाही, तसं काही केलेलं नाही. नाही, आणखी काही तसं काही नाही करायला.
जर इथं एखादी काही अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे?
त्याला जबाबदार तर आता वन विभागच राहील ना.
शेतकरी, शासन.
वन विभागाचे अधिकारी आले, ते अधिकारी येऊन स्पॉट पंचनामा केला आणि त्यांच्यानंतर तुम्हाला आवाहन केले आणि आता त्यांनी सरळ त्यांच्या ऑफिसकडे निघाले.
केला. निघाले.
पण आताच असं कळालं की पलीकडे जिथे मलकापूर आहे त्या मलकापूरच्या शेतामध्ये एका वासराला पोखरी, सॉरी, पोखरीच्या रानामध्ये आणि आताच बिबट्याने फडसा पडला असं तिथल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
पोखरी.
एक बातमी खरी आहे का?
आता ते वन विभागाचे अधिकारी होते तेव्हाच ते पोखरीचे शेतकरी आले होते दोन. ते आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की इथं हे कशासाठी आलेत अधिकारी. त्यावेळेस ते आम्ही सांगितलं की त्यांना हे वाघाचा बछडा आलेला आहे, म्हणजे बिबट्या आलेला आहे. बिबट्या आले तेव्हा ते काय म्हणले, आमच्या गावामध्ये रात्रीला एक म्हशीचा बछडा फाडलेला आहे तर सांगितले.
बोलतो 13 गट नंबर म्हणून पोखरी शिवारातून धानोरा रहिवासी धानोरा भुजबळ आहे. बिबट्याने हल्ल्या हत्या आपल्या हलगटावर केल्याबद्दल त्याच वन विभाग अधिकारी साहेब माझ्याकडे आले, पंचनामा करून घेतले.
कळालं बा तुमच्या हलकट
आम्हाला कळालं सकाळी 8:30 10च्या दरम्यान.
तुम्ही इथं आलेले येऊन किती वाजता बघितलं?
सकाळी आम्ही सकाळी 10:30 ते 8च्या दरम्यान बघितलं, समजा च्या दरम्यान बघितलं आम्ही हल्ल्याला येऊन.
10च्या दरम्यान.
म्हैशी सोबत हलगट होतं म्हशीचं, त्याला बांधलेलं त्या ठिकाणी होतं.
त्यावेळेस तुम्हाला
आम्ही
मग तुम्हाला कसं वाटलं बिबट्याचं असं वाटलं की दुसरं?
बिबट्याचं वाटलेलं आहे सरासर आम्हाला 90% बिबट्याचं वाटलेलं आहे. बिबट्यानेच केलेलं आहे, डायरेक्ट मुंडकं हे झालं, कट केलं ना त्याचं.
लोहा तालुक्यात वारंवार बिबट्याचं दर्शन घडत आहे आणि त्याच अनुषंगाने आज पोखरी येथे एका फडशाचा मृत्यू झाला आहे, याबद्दल काय सांगणार?
सकाळी मला निळ्याला बिबट आला असं फोन आला आणि मला हगदळे साहेबाचा फोन आल्यानंतर आम्ही चौकशी केली. नांदेडहून टीम आली आमची वन विभागाची. संपूर्ण त्या बिबट्याचे पाऊल खुणा वगैरे पाहण्यात आल्या, परंतु काही आढळ निदर्शनास आलं नाही. नंतर पोखरी शिवारामध्ये एका हल्ल्याला बिबट्यानं मारल्याचं दिसून आलं.
असे काय आढळून आले का?
कडक जागा असल्यामुळे त्या ठिकाणी काही आढळून कुठं आहे तसं काही.
आमच्या
शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की स्वतः त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये चित्रित केलेलं आहे,
मोबाईलमध्ये कॅमेरा
हो,
हे सत्य आहे का?
मोबाईल मधल्या आम्ही शहानिशा केली असता सत्य असल्याचं आढळून यायले, परंतु त्याचे पावलं काही जाग्यावर आम्हाला दिसले नाही सर.
या अनुषंगाने आपण काय कारवाई केली?
आम्ही ट्रॅप कॅमेरे वगैरे लावलेले आहेत जाग्यावर.
कोणत्या कोणत्या एरियात ट्रॅप कॅमेरे लावले आणि किती लावले?
काल बोरगावला लावले होते रविवारी, आज सोमवारी आता आम्ही पोखरीला निळ्याला लावलेले आहेत. आता पोखरीला समोरची कारवाई.
निळ्याला किती ट्रॅप कॅमेरा लावले सर? कुठे कुठे लावले?
दोन लावलेले आहेत, दोन. आणि ते आता ते जागा निश्चित सांगता येत नसल्यामुळं सर बिबट्या थांबत नाही जाग्यावर, त्यामुळं आता संध्याकाळी आम्ही पाहू ते कुठं लावायचं ते.
शेतकऱ्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आता पोखरी शिवारात आपण किती कॅमेरे लावणार?
पोखरी शिवारामध्ये 4 कॅमेरे लावायचा आमचा विचार चालू आहे सर आता सर.
आज तुम्ही पोखरी शिवारात जे घटना घडली आहे त्याचा पंचनामा केल्या, हे शेतकऱ्याला पंचनाम्याद्वारे काही मदत मिळणार का?
हो, शेतकऱ्याचं म्हणणं आहे की माझा एक 10,000 रुपयाचा हल्ला मेलेला आहे, तर मला शासनाकडून 10,000 रुपये देण्यात यावे, कारण मला माझं कसं आहे, म्हशीचं दूध बंद झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यानं विनंती करतायत सर.
आज या ठिकाणी एका फडशाचा मृत्यू झाला, अशाच घटना वारंवार घडतील याबद्दल आपण काय करणार?
नाही त्याला ट्रॅप कॅमेरे वगैरे लावायचा आमचा विचार चालू आहे सर, आणि वरून पाठवून पण दिले साहेबांना, आणि मी त्या तयारीत आहे सर. कुठं लावायचं काय नाही ते पाहत आहे सर.
जरी या गावी आज 10 दिवसापूर्वी असाच बिबट्या निदर्शनात आला होता, त्याच्यावरती पण काही कारवाई आतापर्यंत झाली नाही, तर याला वन विभाग कुठं तर हलगर्जीपणा असं वाटत नाही का वन विभागाचा?
नाही सर, आमचे उपवन संरक्षक साहेब केशव वाबळे साहेब, तसेच सहाय्यक वन संरक्षक खेलबांडे साहेब व वन परिक्षेत्र अधिकारी रासने साहेब, तसेच वन परिमंडळ अधिकारी हागदळे साहेब व वनरक्षक मुंडे शेळके साहेब, तसेच घोगे साहेब, संजय केंद्रे आणि जाधव ड्रायव्हर असे सर्वजण आम्ही मिळून सर्व ठिकाणी चौकशी करत आहोत, परंतु त्याचा काय अजून अंदाज लागत नाही सर. तर त्याचा आम्ही शोधात आहे आणि दिसता क्षणी त्याला आम्ही पकडण्याचा प्रयत्न चालू आहे सर.